नमस्कार, आपलं स्वागत आहे पिच्ची की दुनियामध्ये. आज मी बनवणार आहे काजू कडी. आमच्या मुलाचे मित्र येणार आहे जेवायला आणि मी आज बनवणार आहे काजू कडी. आणि इकडे दुसरीकडे लावले मी बटाटा उकडायला ठेवले कुकरमध्ये. शाबू वडे पण बनवणार आहे, कारण आज गोकुळाष्टमी असल्यामुळे उपवास पण आहे, तर त्यामुळे आपण ते पण करणार आहोत. तर आता मी कांदा चिरून घेतलाय. हे आपल्याला वाटण तयार करायचंय काजू कढीसाठी. मोठं मोठंच कापून घेते पटपट. बाहेर मस्त पाऊस पडतोय छान. उद्या गोकुळाष्टमी आहे. मुंबईला खूप छान दहीहंडी खेळतात, इथे लातूरला तेवढं नसते, थोडी म्हणजे कमी असते, पण पूजा वगैरे खूप छान करतात इकडे. कांदे चांगले लाल तळून घ्यायचेत आपल्याला. त्यासोबतच टमाटे पण आपण टाकणार आहोत. मोठ्या आकाराचे मी दोन टमाटे टाकत आहे. चांगलं गळू द्यायचं टमाट्याला. तर पहा आपला कांदा आणि टमाटा गुलाबी रंग सोडलाय. तर यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. नंतर यात आपण थोडे काजू टाकूया. एवढे काजू टाकते.
लसूण, थोडीशी कोथिंबीर, थोडंसं अद्रक. तर हे आपलं वाटणसाठी रेडी आहे. मी लगेच आता दहीची कढी बनवत आहे. कढी पण बनवून घेऊया. आज पहिली वेळेस मुलाचे मित्र येत आहेत घरी जेवायला, त्यासाठी खास खास म्हणून काय खास बनवत नाही मी, जे आपलं रोजचं जेवण आहे तेच आहे. तर पातेलं गरम झाले आपलं, एक ते दीड चम्मच तेल टाकते मी. तेल आपलं गरम होत आहे, त्यामध्ये मोहरी टाकली आहे. मोहरी चांगली कडकडली आपली, जिरे टाकते मी, कढीपत्ता टाकलाय, थोडीशी हिरवी मिरची टाकते, वाटण.
तर दही, थोडंसं बेसन आणि हिरवी मिरचीची पेस्ट यामध्ये मिक्स केले होते. आपल्याला जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकायचंय, मस्त होऊ द्यायचंय. तर त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकले वरून. कढीला उकळू देऊ नये, सारखं असं हलवत राहायचं. खूप छान झाली कढी. आज श्रावण सोमवार पण आहे आणि जन जन्माष्टमी अष्टमीचा पण उपवास आहे. तर आपली कढी रेडी आहे. हे शाबूचे वडे आता मी तळणार आहे. तर असे वडे बनवून घेतलेत मी. शाबू भिजवला होता आणि उकडलेले बटाटे, यामध्ये हिरवी मिरची फक्त टाकले वाटून आणि उपासाचं मीठ. असे गोल गोल वडे करून घ्यायचे. आपलं तेल गरम झालंय, वडे टाकून घेऊया. हे पहा, असं सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचंय चांगलं. हे पहा, हे पहा, खूप सुंदर होतात.
चला तर मग भाजी बनवून घेऊया. आपण दोन ते तीन चम्मच तेल टाकलेलं आहे यामध्ये. थोडेसे जिरे टाकायचे. तेल चांगलंच गरम झाले आपलं. थोडासा कढीपत्ता आणि जे आपण प्युरी तयार केली होती कांदा, टमाटा आणि काजू ते सर्व तर टाकून घेऊया यामध्ये. चांगला मसाला भाजून घ्यायचा याचा. तर यामध्ये आपण मसाले टाकून घेऊयात. थोडीशी हळद, हे पहा, हे तेल सुटलंय साईडनं, समजायचं आपली भाजी रेडी आहे. खूप छान झाली भाजी. तर अशा प्रकारे आपली भाजी तयार आहे, काजू कडी.
कशी वाटली तुम्हाला काजूची भाजी? एकदा नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. धन्यवाद.